नमस्कार, किचन क्रेविंगमध्ये तुमचे स्वागत आहे. आज आपण सगळ्यांना आवडणारा आणि कोणत्याही कार्यक्रमाला पटकन बनवता येणारा मसाले भाताची रेसिपी बघणार आहोत. इथे मी कुकरच्या भांड्यामध्ये तेल टाकलेलं आहे. त्यामध्ये जिरे, मोहरी, तमालपत्र, काळी मिरी, लवंग याची फोडणी देऊन घेतली. त्याच्यामध्ये कांदा टाकलेला आहे, तो ब्राऊन कलर येईपर्यंत भाजून घ्यायचा छान. त्याच्यामध्ये मिरची, टोमॅटो घातलेला आहे, तोही व्यवस्थित भाजून घ्यायचा. घरामध्ये ज्या भाज्या असतील किंवा ज्या तुम्हाला आवडतात त्या तुम्ही इथे टाकू शकता. इथे मी गाजर, फ्लॉवर आणि वाटाणा टाकलेला आहे, तो छान भाजून घ्यायचा. त्याच्यामध्ये मीठ, जिरेपूड, धनेपूड आणि गरम मसाला टाकला आहे, तोही छान व्यवस्थित भाजून घ्यायचा. इथे मी दोन वाटी इंद्रायणी तांदूळ वापरला आहे. इंद्रायणी तांदूळ हा खायलाही खूप मस्त असतो आणि त्याचा वासही खूप छान असतो. दोन वाटी तांदळासाठी आपण चार वाटी पाणी घातलेलं आहे. दोन वाटी तांदळाचा भात हा चार ते पाच लोकांना व्यवस्थित पुरतो. वरून कोथिंबीर टाकली आहे. दोन ते तीन शिटीमध्ये हा भात व्यवस्थित शिजतो. इथे आपण बघू शकता भात प्रॉपर शिजलेला आहे आणि त्याचा वासही खूप छान येत आहे. भात रेडी आहे. रेसिपी कशी वाटली हे मला कॉमेंटमध्ये नक्की सांगा. Thank you.